नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी, पीक विमा व नुकसान भरपाई संदर्भात राज्यातील 34 जिल्ह्यातील एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर मित्रांनो, कर्जमाफी कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना मिळणार, याचबरोबर पीक विमा कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होणार, याचबरोबर जे काही राज्यामध्ये मागे जुलै महिन्यामध्ये पाऊस पडला होता, पावसामुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं, या कोणत्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत वितरित होणार, याचबरोबर अवकाळी पावसाच्या नुकसान भरपाई संदर्भात सुद्धा एकाच व्हिडिओच्या माध्यमातून माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण पीक विम्या संदर्भात चर्चा करणार आहोत, कारण की मित्रांनो जे काही 25% अग्रिमची जी अधिसूचना होती राज्यातील विविध जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जवळपास 24 जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमची अधिसूचना जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेली होती. जवळपास राज्यात 24 जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आली, त्यामुळे 25% अग्रिमचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावरती वाटपाची प्रक्रिया सध्या सुरू आहे. याचबरोबर मित्रांनो, 24 जिल्ह्याच्या व्यतिरिक्त जे काही 10 जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून 25% अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली जरी नसली तरी त्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 25% वैयक्तिक क्लेमचा पीक विमा मिळणार आहे. एकंदरीत राज्यातील 34 जिल्ह्याचा विचार केला तर 34 जिल्ह्यामध्ये जवळपास 50 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा पीक विमा मिळणार आहे आणि जवळपास 2750 कोटी रुपये या खरीप हंगाम 2023च्या पीक विमा योजनेकरिता राज्यातील शेतकरी बांधवांना मिळणार आहेत. मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याचा जर विचार केला तर राज्य सरकार हिस्सा अनुदान म्हणून दुसरा टप्पा म्हणून 2767 कोटी रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून मंजूर करून 9 विमा कंपन्यांना वितरित करण्याकरिता राज्य सरकारच्या माध्यमातून मान्यता देण्यात आलेली आहे. एकंदरीत मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून जे काही खरीप हंगाम 2023 ची पीक विमा योजना राबवण्यात आली, 8000 कोटीपेक्षा जास्तचा निधी या खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याकरिता शेतकऱ्यांना मिळणार आहे. एकंदरीत मित्रांनो, आता पीक विम्याचं वितरण जे आहे जवळपास ज्या शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा पीक विमा मिळाला नाही त्या शेतकरी बांधवांच्या खात्यावरती लवकरच विमा कंपनीच्या माध्यमातून हे वितरण केलं जाणार आहे. याच्यामध्ये दुसरा विषय महत्वाचा नुकसान भरपाई. आता नुकसान भरपाईचा जर विचार केला तर जुलै महिन्यामध्ये जुलै 2023 मध्ये राज्यामध्ये अतिवृष्टी झालेली होती आणि त्या अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना 11 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 993 कोटी रुपयांची राज्य सरकारच्या माध्यमातून भरपाईसाठी मान्यता देण्यात आलेली आहे आणि याच्या वाटपाची कार्यवाही सुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहे. डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे म्हणजे थेट हस्तांतरण लाभाद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये हेक्टरी 13,600 रुपयाची वाटप सुरू झालेलं आहे. आणि मित्रांनो, हे जे वाटप आहे अमरावती जिल्हा असेल, अकोला असेल, याचबरोबर यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर या 11 जिल्ह्यातल्या याद्या जे काही CSC केंद्र आहे त्यांना किंवा याद्या अपलोड करण्यात आलेल्या आहेत आणि ह्या ज्या काही याद्या आहेत या यादीमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांची नावं आलेली आहेत त्या शेतकऱ्यांनी आपली लवकरात लवकर ई केवायसी करून घेणे अत्यंत महत्त्वाचं आहे. केवायसी केल्याशिवाय तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये पैसे येणार नाही. त्यामुळे आता ही जी काही नुकसान भरपाई जुलै महिन्यामध्ये पाऊस पडलेला होता, 993 कोटी रुपये मंजूर आहेत शेती पिकांच्या नुकसानीकरिता आणि शेत जमिनीच्या नुकसानीकरिता जवळपास 74 लाख रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहे. आणि ही जी काही अतिवृष्टी नुकसान भरपाई आहे आणि याच्या व्यतिरिक्त राज्यात जवळपास 27 व 28 नोव्हेंबर 2023 रोजी राज्यामध्ये अवकाळी पावसाने थैमान घातलेले होते आणि या नुकसानीमुळे राज्य सरकारच्या माध्यमातून राज्यातील 34 जिल्ह्यामध्ये म्हणजे सर्व जिल्ह्यामध्ये अवकाळी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. 27-28 नोव्हेंबर 2023 रोजी 34 जिल्ह्यामध्ये नुकसान झालेलं होतं आणि यात नुकसान झालेल्या अवकाळीग्रस्त नुकसान झालेल्या शेतकऱ्यांकरिता राज्यातील 34 जिल्ह्यातील 23,96,061 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. आणि ही जी काही मदत आहे राज्य सरकारच्या माध्यमातून डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा केली जाणार आहे. आणि ही जी काही रक्कम आहे जिरायत पिकासाठी हेक्टरी 13,600 रुपये, बागायत पिकासाठी हेक्टरी 27,000 रुपये व बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी 36,000 रुपये ही रक्कम राज्य सरकारच्या माध्यमातून वितरित करण्यात येणार आहे. आणि एकंदरीत मित्रांनो आता पीक विमा संदर्भात आपण अपडेट घेण्याचा प्रयत्न केला, याचबरोबर नुकसान भरपाई संदर्भात सुद्धा अपडेट घेण्याचा प्रयत्न केला. आता तिसरा विषय महत्त्वाचा कर्जमाफी. राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांना कर्जमाफीची प्रतीक्षा आहे आणि भरपूर व्हिडिओ जे आहेत कर्जमाफीचे व्हायरल होताना दिसत आहेत, परंतु सत्य काय ते मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो 2017 रोजी त्यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते आणि त्यांच्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना ही राबवण्यात आली आणि याच योजनेअंतर्गत बहुतांश शेतकऱ्यांचं 1.5 लाखापर्यंत कर्ज माफ झालं, परंतु त्याच्या व्यतिरिक्त बहुतांश शेतकऱ्यांचं कर्ज माफ व्हायचं राहिलेलं होतं आणि जवळपास छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना 2017च्या योजनेअंतर्गत राज्यातील 6.5 लाख शेतकऱ्यांचं कर्ज अद्यापर्यंत माफ झालेलं नाही. त्यामुळे राज्यातील 6.5 लाख शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून 6,500 कोटींची कर्जमाफी दिली जाणार आहे. राज्याचं नुकतंच हिवाळी अधिवेशन पार पडलं आणि या हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून 6.5 लाख शेतकऱ्यांना 6,500 कोटींची कर्जमाफीची घोषणा राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. याच्या व्यतिरिक्त 2019 ला सरकार बदललं आणि 2019 ला त्यावेळेस मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते आणि उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना ही या योजनेची घोषणा केली आणि या योजनेच्या माध्यमातून बहुतांश शेतकऱ्यांचं 2 लाखापर्यंत कर्ज माफ झालं. परंतु त्याच्या व्यतिरिक्त आता बहुतांश शेतकरी महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत वंचित आहेत आणि अशा वंचित शेतकऱ्यांना आता महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 2 लाखाची कर्जमाफी दिली जाणार आहे. जवळपास राज्यातील छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत जवळपास 6,500 कोटींची कर्जमाफी 6.5 लाख शेतकऱ्यांना दिली जाणार आणि महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 864 कोटी रुपयांचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. आणि ह्या दोन योजना खूप महत्त्वाच्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 6,500 कोटींची कर्जमाफी होणार, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 864 कोटी रुपयांची कर्जमाफी होणार. याचबरोबर मित्रांनो आता सगळ्यात महत्त्वाचा बहुतांश शेतकऱ्यांना पडणारा प्रश्न म्हणजे 2019 नंतरची कर्जमाफी होणार का?
त्याच विषयावर मी तुम्हाला सांगणार आहे. आणि 2019च्या नंतरच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नाही. 2019 नंतर तुमचं कर्ज जरी थकीत पडलेलं असेल तरी तुमचं कर्ज माफ होणार नाही, हे मात्र मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्ट सांगतो आहे. आणि 2014च्या अगोदरची सुद्धा कर्जमाफी होणार नाही. आणि मित्रांनो, नियमित कर्जदार शेतकऱ्यांना, जे शेतकरी नियमित कर्ज भरतात, नियमित कर्ज काढतात, अशा नियमित कर्जदार शेतकऱ्यांना महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 50,000चं प्रोत्साहनपर अनुदान हे राज्य सरकारच्या माध्यमातून दिलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासंदर्भात राज्यातील 24 जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमची अधिसूचना जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आली. 10 जिल्ह्यामध्ये अधिसूचना जरी नसली तरी वैयक्तिक क्लेमचा पीक विमा मिळणार. याचबरोबर नुकसान भरपाईचा जर विचार केला तर राज्यातील जुलै 2023 मध्ये जे काही अतिवृष्टी झालेली होती, अतिवृष्टीग्रस्त झालेल्या 11 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 993 कोटी रुपयांची नुकसान भरपाई दिली जाणार. शेतजमिनी खरडून गेलेल्या शेतकऱ्यांकरिता 74 लाखाची नुकसान भरपाई दिली जाणार. याचबरोबर कर्जमाफी संदर्भात जर बोलायचं झालं तर मी तुम्हाला स्पष्ट सांगलेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 6.5 लाख शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार. 6.5 लाख शेतकऱ्यांना 6,500 कोटींची कर्जमाफी होणार. याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 864 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासंदर्भात एक छोटासा अपडेट, याचबरोबर अतिवृष्टी नुकसान भरपाई, अवकाळी नुकसान भरपाई याच्या संदर्भात एक छोटासा अपडेट, याचबरोबर कर्जमाफी संदर्भात एक छोटासा अपडेट, एक तिन्ही अपडेट एकाच व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत ही महत्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.